नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन माहितीसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण पाहणार आहोत 207 नंबरचा जो विजयस्तंभ शौर्य दिवस आहे त्याच्याविषयीची थोडक्यात माहिती असणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर हे जे भीमा कोरेगाव येथे जे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी बौद्ध अनुयायी देशभरातून येत असतात, तर त्यांच्या नियोजनाचा कशा प्रकारे पोलीस बंदोबस्त असतो, कशा प्रकारे PMP कडनं त्यांच्यासाठी नियोजन केलं जातं, याची थोडक्यात माहिती असणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला सुरू केलेला आहे. तर 1 जानेवारी 1818 रोजी इंग्रज आणि पेशवे यांच्यामध्ये जे युद्ध झालं होतं, म्हणजे जी लढाई झाली होती, त्या लढाईमध्ये 500 महार सैनिकांनी भाग घेतला होता आणि त्याच्याच सन्मानार्थ हे जे भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारीला बौद्ध म्हणजे बुद्ध वंदना ची आहे आणि शहीद सैनिकांच्या जयस्तंभाला मानवंदना दिली जाते. हे जे विजयस्तंभ आहे तर ते 75 फूट उंच आहे. तर विजयस्तंभावर ब्रिटिश कंपनीचे 49 सैनिक तसेच 20 शहीद व 3 जखमी महार सैनिकांचे नाव जे आहे तर त्या स्तंभावर लिहिलेले आहे. तर असा हा स्तंभाचा छोटासा उल्लेख आहे. तर विजयस्तंभाला अभिवादन सोहळ्यानिमित्त रश्मी शुक्ला पोलीस अधिकारी जे आहेत महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक यांनी शनिवारी जे आहे तर पोलीस बंदोबस्तासहित जे आहे तर त्याचे आढावा घेतलेला आहे. 1 जानेवारीला विजयस्तंभ सोहळ्याला आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते मोठ्या संख्येने येत असतात. हा सोहळा शांततेत पार पाडण्यासाठी यावेळी वाहतुकीमध्ये बदल केले जातात. नगर रस्ता जो आहे तर ते जे आहे तर 31 डिसेंबरच्या रात्रीपासनं ते 2 जानेवारीच्या सकाळपर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येतो. सोलापूर रस्ताही त्याच्यासाठी नियोजन आहे, तर ते पर्यायी रस्ता दिला जातो. तर अशा प्रकारे ही जी माहिती आहे तर बघू शकता, भीमा कोरेगाव विजयस्तंभाला अभिवादन सोहळ्याला पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून 31 डिसेंबर दुपारी 4 वाजल्यापासून बुधवार 1 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत मोफत बस सेवा जी आहे तर ती दिली जाते. कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून अनुयायी येत असतात. त्यानिमित्ताने PMP कडून दरवर्षी मोफत बससेवा देण्याचे नियोजन असते. लोणीकंद विभागामार्फत मंगळवारी दुपारी 4 ते पहाटेपर्यंत तुळापूर फाटा, लोणीकंद, कुस्ती मैदान, खंडोबा माळ, चिंचवण, फुलगाव शाळा आणि पेरणे गावापर्यंत 75 बस जे आहेत त्या मोफत बसचे नियोजन केलेलं आहे. तर बुधवारी पहाटे 4 ते रात्री 12पर्यंत 250 बस या मार्गावर धावणार आहेत. शिक्रापूर विभागातून 140 बस या मार्गावर धावणार आहेत. अशा एकूण 350 बस ज्या आहेत त्या या मार्गावर धावणार आहेत. असं PMPकडनं जे आहे तर ते मोफत बस सेवेचे नियोजन करण्यात आलेलं आहे. बौद्ध अनुयायी राज्यभरातून तसेच देशभरातून येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि हे जे सोहळा आहे तो शांततेत आणि व्यवस्थित पार पाडावा यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त इथं लावला जातो. तर हे आहे विजयस्तंभ 1 जानेवारी 2025 रोजीचे 207 व शौर्य दिवसाचं निमित्त आहे. तर त्याच्याविषयीची थोडक्यात माहिती असणारा हा आजचा व्हिडिओ होता. तर तुम्ही कधी या विजयस्तंभ सोहळ्याला भेट दिलेली आहे का ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.